नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आमच्या आवाठातले जे पोरगे असत ना, ते सगळेच क्रिकेटप्रेमी असत. तर आता भाता कापून संपले आहेत, वापले जसे रिकामे झालेत ना, तसे ते सगळे त्यांची धावपळ चालली आहे क्रिकेट मॅचची. तर आज सकाळी उठल्यापासून त्यांची लगबग चालू असा आणि आज रविवार असा, तर VPL असा. VPL म्हणजे वेर्ले प्रीमियर लीग. तर लहान लहान मुलांची आज मॅच असतात. तर चला, मी तुमची सुरुवातीपासून त्यांची सगळी जी तयारी, सकाळी उठांची त्यांची धावपळ असा मॅच उठल्यानंतरची. आणि एक चांगली गोष्ट आहे की त्यांका अजूनही मोबाईलच्या ह्या जनरेशनमध्ये पण, ह्या मोबाईलच्या दुनियेत पण ते ते जरा मोबाईल बाजूक ठेवून त्यांका खेळाची आवड असा, कारण की मैदानी खेळांचो थाटच वेगळो असता. तर चला बघूया, त्यांची सकाळी 7:30 वाजल्यापासून ते तयारीक असतात. तर चला मग एक ह्यो मॅचाचो रंगात रंगलेलो खेळ आपण बघूया ह्या व्हिडिओ थ्रू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुझी ना आठवण काढलेला आत्ताच की पंकू अजून कसो काय येऊक नाही. हे सगळे उठल्याने हेंका येणार नाही मरे आखूक ग्राउंड.
नाही बे, हेंका मी शिकवता लागले हेंका.
कधी शिकयतलं?
हेंका ग्रुपला टाकते गो, असा ग्राउंड दाखवू का हेंका, पिचचे फोटो टाकते दोघांका.
होय काय, तरी सोमटा आखता पटापटा.
पिच्चे लागतं कधी आखताना इला का पहिलं?
तर.
कधी आखताना बघलं काय सांग.
आणि हे टाकला चेपू का ना लहानपणी.
कोणचा?
हे गौरांगचा.
गौरांगा कोणता टकला चेपू?
नाही.
<laughs> V आणि P मिया काढलं. आता सांगता मी. सप्पे सप्पे म्हणजे काय, घरात कलर काढू काय हेरशी कमार माणूस काढला ना. कधीच काढू ना, शिळा घातला नाही, सरत काय तो काढला.
पाठ पडत.
शिवायला पॅन्ट बघ.
काय नाही रे.
450 स्पोर्टची पॅन्ट.
आपला 250 आलो.
अरे बघ. ए.
रफ पॅन्ट नाही भोसडीच्या.
थांब रे. काय करतला माझा मॅचचा माका कशाचा फरक पडणार नाही रे. EPL इथं 2025 बाहेर त्याच्यापेक्षा बारीक असतात.
ए, आणि फाईव्ह सीझन विनर.
स्वतःचा दिसणार नाही, सप्पे काढला ते माका होता सप्पे काढलाय.
पटकन कर.
करता, आपला सांगणार नाही सप्पे काढलाय ते माका
काढूक.
सखी झाला आमचा. काका तो म्हणता मेल्यांका नीद नाही यार.
काका म्हणतो 4:30 वाजल्या खाटले. आवाज येतो. ए, पटकन.
पटकन काय, आता लगेच खेळाक चालू करतला असा.
झाला सुरू.
किराणला मस्तपैकी सकाळीच आबा तडे पाणी भरता. आता जाऊन तडे भाकरी बघू काही भाजलेली आहे काय ती. भाकरी आणि भाजी खाल्ली की मग गुंडोला येतात तडे जाऊ काय. ह्यांची मॅच काय चालू जाते आता थोड्या वेळानंतर.
कोंबडी. विसर ना आमच्या माईचा घर माईन साफ केला ना, झळझळीत केला ना, त्याच्यामुळे बरा झाला. लहान मुलं वगैरे जातात तिसरसून, जनावरं असतात, कराड झाला काय तर मस्त बेंदल्या ना माईन. ही चिक्या त्यांची कितकी अननसाची झाडं असत बघा. अननसाचा असा झाड असा जे का टाकल्यानंतर जीवनदान येतात, ते काय शिपा बिपाची जास्ती गरज नाही. दोघाव जण भाकरी वाटतात. जाता काय मग भात मारू?
हो.
टिकली पडली.
चिखली लावकत नाही तर डबे गाव ना.
मंडळी, आज आमच्याकडे भाकरेबरोबर मासळी असा. तुम्ही कधी खालास काय मासे? तर जास्त जण ओली मासे खातात, आम्ही सुकवलेले मासे खातो. आज रविवार असतात तर रविवार स्पेशल चिकन नाही मासळी केली. आता थोड्या वेळानंतर आवाटात जाऊ काय परत बघूया मॅचा चालू केल्यान काय ती. दादा खडे ना पाणी वाटतं खडे रे पाडला नाही घर. हा आज पायरात नाही, आज पोरग्यांची मॅच होती बघूची उतला ती असं मा बारक्या पोरग्यांची होत.
कोणती मॅच? कित्या भरायचं?
होती सर.
कोण दिसा पहिला वस्ती?
पहिला बक्षीस काय माहित त्यांच्याने आपणच पैसे काढला नाही होत.
आपणच काढलेली.
हो तर इसर घर पाडतात या होता हिरवत साक्षींची पहिल्यांदा. काय
ते झाला तसा.
नको आता हडे जात अजून पाडूक नाही, आता चालू केला नाही वाटतं देशी बिला. आताच भाकरी खाऊन मी तडे जाते खेळतात तडे ग्राउंडात. वैशाली लिंगोतनीचा जा वापली असा ना भात कापलेली त्याच्यात खेळतात पोरगे. त्याच्यानंतर मग आपण बघूया कधी गुंडोला येतात तडे जाऊया. माका माहीत नाही आज सुतक होता आमका, आता सुतक संपला. भटजी काका पाणी टाकून गेल्यानंतर मग तडे जातले गुंडोला. आज नाही तर उद्या बघूया. आज जर असला तर नक्कीच आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघशातच. त्याच्या आधी खेळतात तडे जाऊया.
अरे बाकीच्यांचा काय?
तर टॉस उडवतात सर आता चालू करतात. काय झाला तुझ्या मनात?
जिंकलो टॉच.
चला राव. तर सर आता सोमचा आणि मयूरचा मॅच लागलेला आहे. विघ्नेश बॅटिंग करता आणि सोम बॉलिंग करता. पोरग्यांका हीच मज्जा असता. सोम एक नंबरचो भांडखोर असा, भांडा किलेशी आहे एक नंबरचो.
आणि तुझं बॉस एक नंबर चिडको रडको.
चल आमचं मयूर शांत हा.
काय शांत, एक नंबर तो.
लपता कसा येता तुका?
आता मयूर बॅटिंग करता. हे सब बसलो आदित्य.
आदित्य बसलो ना.
अंपायर तडे चिंटू आणि हडेसून आदेश असा.
वायच काम करते असेल तर.
काय? थांब बघूया आता मयूर मारतलो का नाही.
आउट जातलो, आउट जातलो.
नाही जायचो. Dead ball.
ए ए किप्पर ठेया.
काय होणार? भांडणं चालू झाली आहेत. सोहम आमचो भांडाक एक नंबर असा. कन्नडे तर मंडळी, गणो काल गेलेलो माडकुलच्या जत्रेक आणि गणो ना फुगे उडवचा घेऊन आलो. दाखय फुगे उडवून, उडवून दाखय ते फुगे. भारी. आम्ही लहान असताना असलाच काय काढू काकणा बिकना भरू फुगे हताशी उडवतात काय फुका होया रे. देड मी उडवून दाखयताय दी. उडणार नाही मरे फुगे, येणार नाही. मी बसले साधा यांची मॅच चालू असत. बघूया फायनल यांचा कधी असा आता. कधी आहे गौरांग?
आता दोन मॅच मॅच.
गौरांग दमलो हा खेळान खेळान. तापत राहण्यापेक्षा मी हडे येलय. अय परी, परी आमचा देशी बी बघू गेला. काय धुळकाणा झाला मग सगळं. ह्या बघा अडे निदला. ए सखी, काय निदला? हा काय रे निदला? हा निज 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 आसाने निज. मच्छीवाली नेली. काय घेऊन आला बांगडे?
हो.
आता तडेच घे खडा आता गावकरांकडा जेवण करू आता. आपलं साखरपुडा म्हणता त्याच्यासाठी जेवण करतात. दीपक बाई केसर करतात उन्हात जेवण. तर मंडळी, मॅच होती जी क्रिकेटची आमच्या वाटात भरायलेली ती संपली. तर आर्यन ना नागाव ठरवलं तो पोरगो विजेतो ठरलो आणि उपविजेता आमचं मयूर. तर मॅचा संपान गेले, पोरग्यांचं मन प्रसन्न झाला असता. रविवार पण गावलो त्यांका चांगलो. तर बऱ्याच दिवसांनी खेळले असले. पावसात जरा खेळाक गावना व्हायत असता, मोकार वातावरण नसता, जागा पण नसता. तर आज आमच्या वाटात दीपकबाई केसरकर येतल्यात. तर बघूया ते येतात का नाही ते. जर ते येले तर मी नक्कीच या व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचेन. तर चला मग बावडेकडे खेळतात पोरगी ही खेळतात. स्वरा.
परी आमचा धावता, रात्री रडताला पाय दुखता तुनान. झाली तशी आमच्या सुनदादाच्या आईची ढोरा पण परातली वाड्याकडे. मंडळी, आवाट सगळं एकदम शांत झालो, चिनबिन झाला, कारण की अर्धो आवाट तर फुसान गेलेला खालती गावकऱ्यांच्या घराच्या तडे. तर 8:30 वाजलेत बहुतेक, अजून तर काही हालचाल नाही त्यांची येण्याची. तरी पण मी जाते खालती बघते, मी जाऊक नव्हते तडे. साक्षी आणि काकी गेल्यात पुढे, तर एक जाऊन अशीच फेरी मारून येत आहे.
हे बघ बाया, तिथून हात घाल. घाल नको परा. दौली घाल.
दिसता मग लाल बड.
संगीता हडे येते संगीता. हे मग गमान येत ह्या घे.
होय.
अरे बघ, हे काकी बघा. बघ गो.
हे काकी किती काय
हे आजी आता खालती जेवण करून इली, निसर इली. खालती कनाटी करून इलय.
मेला पाणी तरी होता.
गो बंद बंद केलं.
आई आजी खालती जेवण करून परत अडे इली.
3 वाजाक गेलोय आणि आता 7 वाजाक गेलोय.
ही प्रीती दीदीची मम्मी आहे, ती अमिषाची दीदीची मम्मी नडताना तिका बघितलेलं असतो मी.
आणि या हा
ही काकी आज नवीन असा. ह्याच्यात सामारा सोनू तर उकल.
बाणकी राव.
तिच्यात सामारा आणि ह्याच्यात सुक्या केला नाही.
बघ सुके आहे बघ. बघ काय पोराला व्हायचं
खाया पोरांना
काय.
मामा इला, मामीक बलव. ए अडे मामा, आता काय घातलं? दर्शी घातलं काय कब्जा?
आज वेर्ले गावापर्यंत आपण आलेलो आहोत. अलीकडच्याच काळामध्ये कलमी आपल्या हस्ते.
तर बाळूमामांच्या हस्ते पण सर स्वागत करून घेण्यात आलेला होता. तर त्यांच्यामुळे ह्यो कार्यक्रम सगळा आयोजित झालेला होते. त्यांच्याने जरा जास्त खटपट घेतलेली. तर मंडळी, मी आता इलय ती सरसून दीपकभाई केसरकरांचं आत्ताच आगमन झाला. तर जरासं उशीर झालो, त्यांचे पण काय ना काहीतरी खाजगी कामं असतात. तर मी आता ती सरसून इले अडे खूपच थंडी खाऊक लागली आणि मी जर्किंग पण घालून येऊन नाही, त्याच्यामुळे रिटर्न येईल. त्यांचा आता कार्यक्रम चालूच राहतो. आत्ता जस्ट येईल, मी एक झलक जरा बघू कुणान गेलेला आहे. मंडळी, माका भूक लागली, मी खिचडी भात टाकलंय. माका भूक सहन होणार नाही, डाळ टाकलंय थोडीशी. माझं खिचडी भात रेडी झालेला, मी आता खाऊन घेते आणि झोपते. तेवढ्या मम्मीने अंथरूण घातला ना. तर ह्यो बघा, माका माझ्या हातचो खिचडी भात खूप आवडता. मी जेवून घेते. तर ना साक्षी आमचं गुच्छ घेऊन इला.
नको सांगा.